मी या ठिकाणी आयुष्यमान बौद्ध उपासक रवी मस्के, रवी मस्के यांना सूचना आहे, आपण या पवित्र ऐतिहासिक buddhabhumimavsala या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी आयुष्यमान रवी मस्के यांना मी सूचना करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे आपण सर्वांनी चलावं. त्याचप्रमाणे आयुष्यमान बौद्ध उपासक फकीरराव भालेराव त्यांच्यासोबत मिलिंद जाधव आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांना सूचना आहे की आपण या ऐतिहासिक पवित्र buddhabhumimavsalaच्या या भव्य अशा पटांगणामध्ये रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी त्यांना सूचना करतो.
अमर रहे बाबासाहेब, अमर रहे. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
चालू आहे ना, चालू.
त्यानंतर सिल्लोड तालुका, गाव डोंगरगाव, डोंगरगाव येथील जे काही उपासक असतील, आयुष्यमान आमचे टेलर साहेब आहेत, दांडगे साहेब आहेत, सरोदे साहेब आहेत, आणखी त्यांचे सहकारी आमचे बाबा आहेत, त्यांना सर्वांना सूचना आहे. सरोदे बाबा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
आपण या ठिकाणी स्टेजवरती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो काही पुतळा आहे या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. भंते सागरबोधी यांनी ताबडतोब स्टेजकडे यावं. आरिमोतो जापान आणि नाहोको सान जापान यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आयुष्यमान लक्ष्मणरावजी मस्के, hello, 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 Laxmanraoji Maske, Tribhuvan sir, त्यानंतर ॲडव्होकेट अक्षय घायल, नरोडे साहेब, भालेराव साहेब, पडेगावचे उपासक मंडळी, सर्वांना सूचना आहे की आपण आतमध्ये यावं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करत आहेत. बोला साधू, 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 साधू.
आजच्या या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाप्रयाण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी पूजनीय भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी सर्वांनी आपण वंदना, परित्राण, सुत्तपठण आपण या ठिकाणी सर्वांनी ग्रहण केलेलं आहे. या ठिकाणी जपानवरून आलेले धर्मगुरू, आपल्यासमोर प्रश्न निर्माण झाला असेल की यांचे कपडे तर साधे दिसतात, काळे कपडे दिसतात आणि हे धर्मगुरू कसे आहेत? आपल्याला आपले धर्मगुरू चिवरामध्ये पाहायची सवय आहे की नाही? आणि आपल्याकडे चिवर दिसलं तर आपले भंतेजी म्हणतो आपण, धर्मगुरू म्हणतो. मी जपानला एक महिना गेलो होतो, तर तिथे मी बघितलं, तिथे गेल्यानंतर बघितलं तर तिथे आपले हे सर्व बुद्धालाच मानतात, बुद्धाचं तत्वज्ञान ते अवगत करतात. पण त्यांच्यामध्ये असे जवळपास 250 ते 300च्या जवळपास वेगवेगळे पंथ आहेत आणि त्या पंथाचे वेगवेगळे, त्यांचं आचरण वेगवेगळं आहे, त्यांचा पोशाख वेगवेगळा आहे. त्या 250 पंथापैकी यांचा हा एक पंथ आहे हॅपी सायन्स. जे भावी मैत्रेय बुद्ध आहेत, त्या मैत्रेय बुद्धासाठी हे रात्रंदिवस काम करतात. आणि यांचा पोशाख आहे काळ्या कलरचा ड्रेस आणि त्यांच्या गळ्यामध्ये एक असा एक पट्टा आहे बघा, सोनेरी कलरचा आहे, गोल्डन कलरचा, त्याच्यावरती एक असा RO लिहिलेला आहे, RO. तर त्यांच्या त्या पंथाचा तो एक सिम्बॉल आहे. हे सर्व काम बुद्धासाठीच करतात, परंतु वेगवेगळे पंथ असले त्यामुळं त्या पंथाचे ते प्रचारक आहेत. तिकडे त्यांना धर्मगुरू म्हणून त्यांचा आदर सत्कार केला जात असतो. आणि म्हणून या ठिकाणी जपानचे जे काही धर्मगुरू आलेले आहेत, बाबासाहेबांच्या बाजूला पलीकडून जे आहेत इतो कांचो, हे त्या देशामध्ये त्यांच्या पंथामध्ये फार मोठे वरिष्ठ एक सिनियर भिक्खू आहेत ते. त्यांच्या विहारामध्ये मी 4 दिवस थांबलो होतो. त्यांचं विहार जवळजवळ 350 एकरचं विहार आहे.
आणि सारी सुविधा त्या ठिकाणी आहे. आपल्या औरंगाबाद शहरामधलं रामा इंटरनॅशनल हॉटेल तुम्ही पाहिलं असेल, लेमन ट्री हॉटेल पाहिलं असेल, हे हॉटेल यांच्या विहारासमोर अगदी फिक्के आहे. लक्षामध्ये एवढे मोठे विहार आणि सर्व सुविधांनीशी उपयुक्त असलेले त्यांचे मोठमोठाले बुद्ध विहार आहेत. यांचा जो पंथ आहे ते 180 देशामध्ये काम करते. मावसाळ्याला 7 जुलैला जो कार्यक्रम होत असतो, 3 वर्ष झालं मावसाळ्याला 7 जुलैला कार्यक्रम होत असतो, मास्टर रिओ ओकावा यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं. तर ते इथून लाईव्ह कार्यक्रम दाखवतात. जुलै महिन्यामध्ये खूप बारिश असतो, पाऊस असतो. मी या लोकांना म्हणतो की इथे उघड्यावर पाऊस आहे, पावसामुळे आपल्याला कार्यक्रम घेऊ देणार नाही पाऊस, आपला कार्यक्रम फेल होईल. आपण खुलताबादला एखादा हॉल बघू किंवा औरंगाबादला एखादा हॉल बघू आपण, किंवा आजूबाजूला एखादं मंगल कार्यालय बघू आपण. पण ते म्हणतात की नाही नाही, ही बुद्धभूमी मावसाळ्याचा हा पूर्ण परिसर आणि ही जागा आणि हे सेंटर ॲट ए टाइम एका टायमाला 180 देशामध्ये दिसलं पाहिजे. आणि म्हणून दरवर्षी ते 7 जुलैला मावसाळ्याला ते कार्यक्रम घेत असतात. 3 वर्ष झालं बघा, असा या डोंगराला पाऊस पडतो इकडं, परंतु इथे कार्यक्रमाच्या ठिकाणी पाऊस नसतो. 3 वर्ष झाले अजिबात धोधो पाऊस पडतो, परंतु कार्यक्रम चालू असताना या मावसाळ्याच्या परिसरामध्ये पाऊस पडत नाही. आम्ही इथे कार्यक्रमामध्ये हजर असताना आम्ही या बाजूच्या डोंगराला पाऊस बघतो, आम्ही इकडे बाजूला, इकडे खुलताबादच्या इकडे आजूबाजूला पाऊस बघतो आम्ही, परंतु या ठिकाणी तो कार्यक्रम चालू असताना आपल्याला अजिबात पाऊस पडताना दिसत नाही. आणि म्हणून 7 जुलैचा कार्यक्रम ॲट अ टाइम 180 देशामध्ये लाईव्ह कार्यक्रम प्रक्षेपण ते करत असतात. असे इतो कांचो या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या बाजूला बसलेले आहेत कोटा नगोची. या भंतेजी, आदरणीय पूज्य भदंत नागसेनजी यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. म्हणा सर्वांनी साधू साधू साधू. तर हे जे कोटा नोगोची आहेत हे साऊथ एशियाचे मुख्य आहेत. त्यांचं ऑफिस आतापर्यंत दिल्लीला होतं बघा, आणि 2 वर्ष झालं दिल्लीचं ऑफिस औरंगाबादला हलवलं आणि ते आता औरंगाबादमधून संपूर्ण साऊथ एशियाचा आणि महाराष्ट्राचा कारभार ते करत असतात. असे कोटा नोगोची बाजूला आहेत. त्यांच्या बाजूला माईसान आहेत. या माईसान ह्या पूर्ण त्यांना बौद्ध धर्माचा पूर्ण अभ्यास आहे, हिंदू धर्माचा पूर्ण अभ्यास आहे, ख्रिश्चन धर्माचा अभ्यास आहे, पूर्ण धर्माचा अभ्यास त्यांना, खूप अभ्यासू आहेत ते. वेळोवेळी महिन्यातून एक वेळेस तरी ते येऊन महाराष्ट्रामध्ये काम करतात, पुण्यामध्ये ते वास्तव्य करतात आणि त्यांच्या पंथाचे जे आहे, आपल्या भाषेमध्ये पंथ आहे परंतु ते बुद्धाचंच काम करतात. मैत्री बुद्धासाठी ते रात्रंदिवस मेहनत करतात. अशा माईसान सुद्धा आहेत. मी जेव्हा जपानला होतो त्यांनी मला खूप जीव लावला आणि माईसान यांनी त्यांच्या इथे मावसाळ्याचा हा परिसर बघितला. वेरूळची लेणी जवळ आहे, अजिंठा लेणी जवळ आहे, औरंगाबाद शहर जवळ आहे आणि या परिसरामध्ये अरहंत विद्वान बौद्ध भिक्षू वावरलेले आहेत. त्या अजिंठा आणि वेरूळची लेणी कोरण्याच्या अगोदर या संपूर्ण परिसरामध्ये अरहंत विद्वान बौद्ध भिक्षू या परिसरामध्ये वावरलेले आहेत. बाबासाहेब जेव्हा औरंगाबादहून कन्नडला चालले होते तेव्हा बाबासाहेब या भूमीवर थांबलेले आहेत. हा इतिहास आहे आणि ते माईसाहेबांना कळालेला आहे. तर त्यांनी या पवित्र भूमीमध्ये त्यांच्या आई जपानमध्ये वारल्या. बघा, कुठे वारल्या त्यांच्या आई? जपानमध्ये वारल्या. परंतु या पवित्र भूमीमध्ये माझ्या आईच्या अस्थी ठेवल्या पाहिजे म्हणून विमानानं त्यांच्या आईच्या अस्थी घेऊन या ठिकाणी जवळजवळ 2 तास विधी करून आपल्या आईच्या अस्थी या buddhabhumi mavsala या ठिकाणी त्यांनी आपल्या आईच्या अस्थी विसर्जित केलेल्या आहेत आणि त्या अस्थीवर त्यांनी एक सुंदर असं एक बोधी वृक्षाचं झाड लावलेलं आहे. तो बोधी वृक्ष आजही या ठिकाणी जिवंत आहे. आणि म्हणून माईसांचं या मावसाळ्याच्या बुद्धभूमीवरती खूप खूप मोठं प्रेम आहे त्यांचं. ते वेळोवेळी वेळोवेळी मावसाळ्याला आल्याशिवाय राहत नाही. भारतामध्ये जेव्हा केव्हा आले ते पहिले मावसाळ्याला येतात आणि मग पुण्याला जायचं असेल, नागपूरला जायचं असेल, मुंबईला जायचं असेल, ते मग पुन्हा महाराष्ट्रभर फिरतात, भारतभर फिरतात. परंतु जेव्हा भारतामध्ये पाय ठेवतात तेव्हा ते पहिले buddhabhumi mavsalaला येतात. अशा माईसाना आहेत. त्यांच्या बाजूला बसलेले आमचे लल्लाजी आहेत. खरं तर त्यांच्यामुळे हे आमचे 2 थायलंडचे भंतीजी या ठिकाणी पोहोचू शकले. आमचे लल्लाजी नसते तर आमचे थायलंडचे भंतीजी आम्हाला तारीख मिळाली नसते. आणि लल्लाजींचं आम्हाला खूप वेळोवेळी सहकार्य असते. आम्ही नुसता फोन केला आणि लल्लाजीला सांगितलं की हमारा ऐसा ऐसा काम है और भंते जी को इधर बुलाना है और भंते जी को लेके आना है, यहाँ परित्राण है, यहाँ प्रोग्राम है. तो लल्लाजी बिलकुल रेडीच असतात. तर त्यांच्या बाजूला बसलेले आमचे लल्लाजी आहेत आणि त्यांच्या बाजूला बसलेले आमच्या त्या माताजी आहेत. तर त्यांच्याकडे पूर्ण हे लोक जिथे जिथे काम करतात त्या त्या ठिकाणचे काम ते पूर्ण रेकॉर्डिंग करून, फोटोग्राफी करून पूर्ण 180 देशामध्ये प्रसारित करण्याचं काम त्या माताजीकडे असते. आणि हे तिघं काय बोलतात, काय प्रवचन देतात चौघ जण, हे तुम्हाला कळते आहे ना?
कळते आहे म्हणून त्यांना बोलावलं आपण. तर ते जापनीज भाषेमध्ये बोलतील. तुम्हाला बऱ्याच जणांना जापनीज भाषा कळते आहे की नाही? बरं, नाही जरी कळालं ना तर त्याचं ट्रान्सलेट करण्यासाठी आमचे बाजूला बसले आहेत काळ्या कोटावरले बघा, ते वकील नाही बरं, ते आमचे ट्रान्सलेटर आहेत. ते हे तुम्हाला चौघजण काय बोलतील हे तुम्हाला साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये ते मराठी भाषेमध्ये सांगतात. किंवा आपल्याला काय बोलायचं आहे, आपले काय समस्या आहे, आपल्याला काय त्यांना मग प्रश्न मग विचारायचा आहे, तर आपली भाषा ती त्यांच्या भाषेमध्ये बोलून ते एकमेकाच्या ट्रान्सलेट करतात. असे अमितजी काळवे या ठिकाणी उपस्थित आहेत.